नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. कळंब तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. जनावरांची निर्दयीपणे वाहतूक करणाऱ्यांवर गुन्हा दाखल, येरमाळा पोलिसांची कारवाई. आता बातमी विस्ताराने. कत्तलीसाठी जनावरांची निर्दयीपणे वाहतूक करणाऱ्या आरोपी विशाल कैलास मोरे याच्यावर येरमाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की आरोपी विशाल मोरे, राहणार खडकत, तालुका आष्टी, जिल्हा बीड यांनी दिनांक 26 जुलै रोजी चोराखळी शिवारातील अरविंद साठे यांचे शेताजवळ बीड ते धाराशिव जाणारे महामार्ग रोडलगत पिकअप वाहनामध्ये गोवंश जातीच्या 4 जर्सी गायी दाटी वाटीने कोंबून जनावरांचे सुरक्षिततेची खबरदारी न घेता दोरीने आवळून गोवंशीय जनावरे कत्तलीसाठी बेकायदेशीर वाहतूक करीत असताना येरमाळा पोलीस ठाण्याच्या पथकास मिळून आले होते. या प्रकरणी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.